नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. दिनांक 24 february 2025 रोजी मंगळ ग्रह मार्गी होत आहे. अर्थात मिथुन राशीत दिनांक 21 जानेवारी 2025 पासून वक्री स्थितीत असलेला मंगळ ग्रह दिनांक 24 february 2025 रोजी मार्गी होईल. अर्थात या मंगळ ग्रहाची कर्क राशीकडे पुढे वाटचाल चालू होईल. अर्थात ज्या ज्यावेळी मंगळ ग्रह वक्री असतो त्या त्यावेळी तो तीव्रतेने अशुभ फले देतो व शुभ फले कमी प्रमाणात देतो. अर्थात शुभ फलाची मर्यादा कमी करतो व अशुभ फलामध्ये तीव्रतेने अशुभ फले देण्यास तो समर्थ होतो. ज्यावेळी मंगळ ग्रह मार्गी होईल त्यानंतर हा सर्व राशींना शुभफलामध्ये वृद्धी करेल व अशुभ फलाची तीव्रता थोडीशी कमी करेल. अर्थात हा मंगळ ग्रह दिनांक 24 february 2025 ते दिनांक 2 एप्रिल 2025 पर्यंत मिथुन राशीत मार्गी स्थितीत राहणार आहे. याचा प्रत्येक राशीवर कशा प्रकारे परिणाम होईल याचा आढावा आपण दोन भागामध्ये घेणार आहोत. आज आपण मेष ते कन्या राशीला या मार्गी मंगळ ग्रहाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेणार आहोत. सर्वप्रथम आपण मेष राशीला या मंगळ ग्रहाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. मेष राशीचा राशीस्वामी मंगळ ग्रह तृतीय स्थानात पराक्रम स्थानात मार्गी होणार आहे. अर्थात वक्री स्थितीत असणारा मंगळ ग्रह मेष राशीच्या व्यक्तींची अनावश्यक चिडचिड वाढवणारा होता, दगदग वाढवणारा होता, तसेच मेष राशीच्या व्यक्तींचा अतिउत्साह वाढवणारा होता. परंतु मार्गी झाल्यानंतर मंगळ मेष राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढेल, तसेच चिडचिड दगदग मेष राशीच्या व्यक्तींची कमी होईल. आरोग्यामध्ये सुद्धा या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना रोगमुक्तता देणारा हा मंगळ ग्रह राहील. तसेच मेष राशीच्या व्यक्तींचा अष्टमेश मंगळ ग्रह या दरम्यान तृतीय स्थानात मार्गी होत असल्यामुळे अचानक धनलाभाचे योग सुद्धा या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना येणार आहेत. तसेच भावंडाचे सहकार्य देणारा हा तृतीय स्थानातील मंगळ ग्रह राहील. मेष राशीच्या व्यक्तींच्या पराक्रमामध्ये वृद्धी करणारा हा मंगळ ग्रह राहणार आहे. हा तृतीय स्थानातील पराक्रम स्थानातील मंगळ ग्रह मेष राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणार आहे. तसेच ज्या ज्या व्यक्ती मेष राशीच्या दळणवळण क्षेत्रामध्ये काम करत आहेत त्यांच्यासाठी अतिशय शुभफले देणारा हा मंगळ ग्रह राहणार आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना प्रवासातून सुद्धा चांगले लाभ होणार आहेत. तसेच मेष राशीच्या व्यक्तींना भावंडाचे सहकार्य देणारा हा मंगळ ग्रह राहणार आहे. राशीस्वामी मंगळ ग्रह पराक्रम स्थानात गेल्यानंतर मेष राशीच्या व्यक्तींना आपल्या उत्साहामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा या दरम्यान प्रमोशनचे योग येणार आहेत. मेष राशीच्या व्यक्तींचा मान सन्मान या दरम्यान वाढणार आहे. यानंतर आपण वृषभ राशीला या मंगळाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. वृषभ राशी द्वितीय स्थानात मार्गी झाल्यानंतर वृषभ राशीच्या व्यक्तींचा जो अनावश्यक खर्च वाढत होता त्यामध्ये हा मंगळ ग्रह अर्थात अनावश्यक वाढणारा खर्च मंगळ ग्रह थोडासा कमी करेल. वृषभ राशीच्या सप्तम स्थानाचा स्वामी ग्रह मंगळ हा द्वितीय स्थानात मार्गी झाल्यानंतर वृषभ राशीच्या व्यक्तींच्या जोडीदाराशी मतभेद कमी करेल. तसेच जोडीदाराच्या आरोग्यावर खर्च वाढवणारा हा वक्री मंगळ ग्रह होता, तो मार्गी झाल्यानंतर अर्थात जोडीदाराच्या आरोग्यावर अनावश्यक होणारा खर्च वृषभ राशीच्या व्यक्तींना कमी होईल. तसेच भागीदाराच्या व्यवसायात सुद्धा हा मंगळ ग्रह वक्री स्थितीत द्वितीय स्थानातील वृषभ राशीसाठी चांगला नव्हता, परंतु हा मार्गी झाल्यानंतर मंगळ ग्रह भागीदारीच्या व्यवसायातील मतभेद सुद्धा हा मार्गी स्थितीतील मंगळ ग्रह वृषभ राशीच्या व्यक्तींच्या कमी करेल. तसेच वृषभ राशीच्या सप्तम स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह द्वितीय स्थानात मार्गी झाल्यानंतर वृषभ राशीच्या व्यक्तींच्या जोडीदाराचे आरोग्यसुद्धा सुधारेल. अर्थात जोडीदारावर होणारा अनावश्यक खर्च वृषभ राशीच्या व्यक्तींचा कमी होईल. तसेच इतरही वृषभ राशीच्या व्यक्तींचा होणारा अनावश्यक खर्च हा मंगळ ग्रह कमी करेल. वृषभ राशीच्या व्यक्तींच्या कौटुंबिक समस्यासुद्धा हा मंगळ ग्रह कमी करेल. तसेच मंगळ ग्रह मार्गी झाल्यानंतर वृषभ राशीच्या व्यक्तींच्या बोलण्यामधील कठोरता कमी होईल. अर्थात वृषभ राशीच्या व्यक्तींच्या क्रोधावर सुद्धा हा मंगळ ग्रह नियंत्रण करेल. तसेच वृषभ राशीच्या व्यक्तींची चिडचिड कमी होईल, दगदग कमी होईल. तर मंगळ ग्रह द्वितीय स्थानात वृषभ राशीच्या मार्गी झाल्यानंतर वृषभ राशीच्या व्यक्तींना अर्थात जो हा मंगळ ग्रह द्वितीय स्थानामध्ये त्रासदायक होता तो त्रास थोडेसे कमी करणार राहील. अर्थात शुभ फलांची वृद्धी करणारा व अशुभ फलाची कमतरता करणारा हा मंगळ ग्रह वृषभ राशीच्या व्यक्तींना राहील. यानंतर आपण मिथुन राशीला या मंगळ ग्रहाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. मिथुन राशीच्या लाभस्थानाचा स्वामी ग्रह मंगळ हा मिथुन राशीमध्येच मार्गी होत असल्यामुळे मिथुन राशीच्या व्यक्तींना हा मंगळ ग्रह आर्थिक बाबतीत आणखी चांगले परिणाम घडवून आणील. अर्थात मिथुन राशीच्या व्यक्तींचा सहाव्या स्थानाचा षष्ठेश मंगळ ग्रह, नोकरी स्थानाचा मालक मंगळ ग्रह ज्यावेळी मिथुन राशीमध्ये मार्गी होईल त्यावेळी मिथुन राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी देणारा हा मंगळ ग्रह राहणार आहे. नोकरीमध्ये प्रमोशन देणारा हा मंगळ ग्रह राहणार आहे. तसेच व्यवसायामधून सुद्धा चांगली आर्थिक प्राप्ती देणारा हा मंगळ ग्रह मिथुन राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. ज्यावेळी लाभस्थानाचा स्वामीग्रह मंगळ हा मिथुन राशीमध्ये मार्गी होईल त्यावेळी मिथुन राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान राहणार आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींना वक्री स्थितीत मंगळ असल्यामुळे जो राग, चिडचिड, अनावश्यक क्रोध अथवा कोणत्याही गोष्टीमध्ये अनावश्यक धाडस जे मिथुन राशीचे वाढलेले होते ते थोडेसे कमी होईल. हा मार्गी स्थितीतील मंगळ ग्रह मिथुन राशीच्या व्यक्तींना 24 february 2025 ते दिनांक 2 एप्रिल 2025 पर्यंतचा हा मंगळ ग्रह मिथुन राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणार आहे. तसेच नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी देणारा राहणार आहे.
यानंतर आपण कर्क राशीला या मंगळ ग्रहाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. कर्क राशीचा पंचमेश मंगळ ग्रह, पाचव्या स्थानाचा मंगळ ग्रह, संतती स्थानाचा स्वामी ग्रह मंगळ हा मिथुन राशीत अर्थात 12व्या स्थानात वक्री होता. त्यामुळे कर्क राशीच्या व्यक्तींना हा मंगळ ग्रह संतती समस्या निर्माण करणारा होता. परंतु हा मंगळ ग्रह मार्गी झाल्यानंतर कर्क राशीच्या व्यक्तींच्या संततीच्या समस्या कमी होतील. तसेच हा 12व्या स्थानातील मंगळ ग्रह कर्क राशीच्या व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुद्धा अशुभ परिणाम करणारा होता. अर्थात कर्क राशीच्या व्यक्तींचे आरोग्य बिघडवणारा हा मंगळ ग्रह होता. तसेच कर्क राशीच्या व्यक्तींच्या आरोग्याच्या बाबतीत सुद्धा हा मंगळ ग्रह अशुभ परिणाम देत होता. त्यामुळे हा मंगळ ग्रह मार्गी झाल्यानंतर कर्क राशीच्या व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल. रोगमुक्तता देणारा हा मंगळ ग्रह कर्क राशीच्या व्यक्तींना ठरेल. कर्क राशीच्या विद्यार्थी वर्गाला जे शिक्षणामध्ये जे अडथळे निर्माण करत होता हा मंगळ ग्रह, कर्क राशीच्या व्यक्तींचे ते अडथळे सुद्धा हा मंगळ ग्रह मार्गी झाल्यानंतर कमी होतील. त्याचप्रमाणे कर्क राशीच्या व्यक्तींच्या व्यवसाय स्थानाचा मालक दशम अर्थात कर्मस्थानाचा मंगळ ग्रह 12व्या स्थानात कर्क राशीच्या व्यक्तींचा वक्री होता. त्यामुळे व्यवसायातून होणारे नुकसानसुद्धा कर्क राशीच्या व्यक्तींचे या दरम्यान कमी होईल. अर्थात मंगळ ग्रह वक्री स्थितीत असताना जे कर्क राशीच्या व्यक्तींच्या व्यवसायातून जे मोठे नुकसान होत होते ते सुद्धा हा मंगळ ग्रह मार्गी झाल्यानंतर कमी होईल कर्क राशीच्या व्यक्तींचे. तसेच व्यवसायामध्ये जी मंदी आलेली होती कर्क राशीच्या व्यक्तींना ती मंदीसुद्धा मंगळ ग्रह मार्गी झाल्यानंतर कमी होईल. तसेच मानसिक तणाव वाढलेला होता तो सुद्धा मार्गी मंगळ झाल्यानंतर कर्क राशीच्या व्यक्तींना हा मानसिक तणावसुद्धा कमी होण्याची शक्यता आहे. अर्थात कर्क राशीच्या व्यक्तींना हा मंगळ ग्रह 12व्या स्थानात अशुभ परिणाम जे देत होता तो मंगळ ग्रह मार्गी झाल्यानंतर या अशुभ परिणामांची तीव्रता हा मंगळ ग्रह कमी करेल. यानंतर आपण सिंह राशीच्या व्यक्तींना हा मंगळ ग्रह मार्गी झाल्यानंतर कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. सिंह राशीच्या लाभस्थानामध्ये हा मंगळ ग्रह वक्री स्थितीत आहे. ज्यावेळी हा वक्री स्थितीतील मंगळ ग्रह मार्गी होईल त्यावेळी सिंह राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ चांगल्या प्रकारे होतील. अर्थात हा मंगळ ग्रह वक्री स्थितीत सुद्धा सिंह राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभाच्या दृष्टीने चांगले परिणाम देणाराच होता. भाग्येश मंगळ ग्रह लाभस्थानात ज्यावेळी मार्गी होईल त्यावेळी सिंह राशीच्या व्यक्तींना भाग्याची साथ चांगली लागेल. तसेच सिंह राशीच्या व्यक्तींना या दरम्यान तीर्थयात्रेची सुद्धा योग देणारा हा मंगळ ग्रह राहणार आहे. तसेच चतुर्थेश मंगळ ग्रह लाभस्थानात ज्यावेळी मार्गी होईल त्यावेळी सिंह राशीच्या व्यक्तींना प्रॉपर्टीच्या क्षेत्रात सुद्धा चांगले लाभ होतील. तसेच जमिनीची देवाणघेवाण करण्यासाठी, वाहन खरेदीसाठी, तसेच सिंह राशीच्या ज्या ज्या व्यक्ती रिअल इस्टेटमध्ये काम करत आहेत त्या व्यक्तींना हा मंगळ ग्रह शुभ परिणाम देणारा राहणार आहे. वाहन खरेदीसाठी तसेच घर खरेदीसाठी हा मंगळ ग्रह सिंह राशीच्या व्यक्तींना अतिशय शुभ परिणाम देणारा राहणार आहे. या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना वाहन सौख्य तसेच कौटुंबिक सौख्य चांगले राहणार आहे. हा मंगळ ग्रह सिंह राशीच्या व्यक्तींना दिनांक 24 February 2025 ते दिनांक 2 एप्रिल 2025 पर्यंतचा मार्गी स्थितीतील मंगळ ग्रह सिंह राशीच्या व्यक्तींना शुभ परिणामांची वाढ करणारा राहणार आहे. यानंतर आपण कन्या राशीला या मिथुन राशीतील मार्गी स्थितीतील मंगळ ग्रहाची कशा प्रकारे फळे मिळतील याचा आढावा घेऊया. कन्या राशीच्या दशम स्थानामध्ये हा मंगळ ग्रह मार्गी होत आहे. हा वक्री स्थितीतील मंगळ ग्रह कन्या राशीच्या व्यक्तींना कर्मस्थानामध्ये, दशम स्थानामध्ये, नोकरी व्यवसायाच्या स्थानामध्ये हा मंगळ ग्रह कन्या राशीच्या व्यक्तींना जबाबदारी वाढवणारा हा मंगळ ग्रह होता. तसेच हा मंगळ ग्रह कन्या राशीच्या व्यक्तींना दगदग वाढवत होता. परंतु हा मंगळ ग्रह ज्यावेळी मार्गी होईल त्यावेळी कन्या राशीच्या व्यक्तींना आपल्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये दगदग त्रास कमी होणार आहे. तसेच मंगळ ग्रह दशम स्थानात असल्यामुळे हा अष्टमेश मंगळ ग्रह दशम स्थानात मार्गी झाल्यानंतर कन्या राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा मंगळ ग्रह राहणार आहे. त्याचप्रमाणे हा मंगळ ग्रह अष्टमेश मंगळ ग्रह दशम स्थानात मार्गी होणार असल्यामुळे व्यवसायामध्ये येणारे अडथळे, नोकरीमध्ये येणारे अडथळे कमी होतील. या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींच्या तृतीयेश मंगळ ग्रह दशम स्थानात मार्गी होत असल्यामुळे या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना यानंतर बंधुवर्गाचे सहकार्य चांगले लाभणार आहे. कन्या राशीच्या व्यक्तींच्या पराक्रमामध्ये सुद्धा या दरम्यान वृद्धी होणार आहे, पराक्रमामध्ये वाढ होणार आहे. हा मार्गी स्थितीतील मंगळ ग्रह कन्या राशीच्या व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा करणार आहे. तसेच कन्या राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी देणारा सुद्धा हा मंगळ ग्रह राहणार आहे. कार्यक्षेत्रातील अडथळे हा मंगळ ग्रह कन्या राशीच्या व्यक्तींना कमी करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये अनावश्यक वाढणारा दबाव तसेच नोकरीमध्ये वाढणाऱ्या कटकटी तसेच नोकरीमधील विरोधकांच्या कारवाया हा कमी करणारा मंगळ ग्रह राहणार आहे. हा दशम स्थानातील मंगळ ग्रह कन्या राशीच्या व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारा राहणार आहे. 24 February 2025 नंतर हा मार्गी स्थितीतील मंगळ ग्रह कन्या राशीच्या व्यक्तींना हा मंगळ ग्रह कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा कन्या राशीच्या व्यक्तींना शुभ परिणाम देणारा हा मंगळ ग्रह राहणार आहे. एकंदर विचार करता हा दशम स्थानातील मार्गी स्थितीतील मंगळ ग्रह कन्या राशीच्या व्यक्तींना शुभफलांची वृद्धी करणारा राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.